महाराष्ट्र मासा प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून राज ठाकरे कर्जत मध्ये सहा जानेवारी रोजी मनसेचा सहकार नेरळ या ठिकाणी डिस्कवर रिसॉर्ट मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेना राज्यस्तरीय सहकार निवासी मार्गदर्शन शिबिर संपन्न होणार आहे दिनांक सहा जानेवारी व सात जानेवारी रोजी दोन दिवसीय शिबिरामध्ये प्रमुख उपस्थितीत राज ठाकरे यांच्या प्रमुख शुभहस्ते उद्घाटन होणार आहे रॉयल गार्डन येथील पत्रकार परिषदेत माहिती देताना मनसे पदाधिकारी यांनी पत्रकार बांधव यांना सुद्धा उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे शिबिरात मनसेचे बडे नेते उपस्थित राहणार आहेत अशी माहिती महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष दिलीप उर्फ बापू धोत्रे यांनी रॉयल गार्डन कर्जत येथील पत्रकार परिषदेत दिली यावेळी मनसेचे जिल्हा अध्यक्ष जितेंद्र पाटील तालुका अध्यक्ष महेंद्र निगुडकर

महाराष्ट्र निर्माण पंचायतीच्या वतीनं आमच्या सर्वांच्या वतीनं सगळ्यांच्या ठिकाणी स्वागत करतो सर्व पत्रकार बांधवांना येणार नवीन वर्ष सुख संक्रांतीचं बरभार जावं अशी श्री रुक्मिणीच्या प्रार्थना करतो त्याचबरोबर येणाऱ्या पत्रकार दिनाच्या सर्व पत्रकार बांधवांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचं मुख्य कारण म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी आमची अनुकृत संघटना आहे महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेना महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेनेचं काम करत असताना दरवर्षी आम्ही या सहकार परिषदेचं आयोजन कर करत असतो गेल्या वर्षी आम्ही पायंदरला रामभाऊ मार्गी या ठिकाणी गुप्तांगला त्या ठिकाणी शिबिर घेतलं होतं त्याच्या अगोदर वडाळ्याला म्हणजे असं दरवेळेस आम्ही दरवर्षी नवीन नवीन ठिकाणी या ठिकाणी शिबिर घेत असतो त्या शिबिरामध्ये आमचे महाराष्ट्र नवमान सरकार सेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी असतील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व आमचे जिल्हाध्यक्ष सर्व आमचे पदाधिकारी असतील हे निवासी शिबिर असतं दोन दिवसांचं शिबिर असतं त्या शिबिरामध्ये सहकार्या विषयावर वेगवेगळ्या गोष्टीवर चर्चा आणि विचार म्हणतो आमचं चालत असतं आणि त्या शिबिरानंतर त्या शिबिरात जो कार्यक्रम ठरेल त्या पद्धतीने सहकारच्या माध्यमातून संपूर्ण मालिकबर तो आम्ही कार्यक्रम राबवत असतो यावर्षी एक तुम्हाला ही कार्यक्रम पत्रिका सांगतोय आणि सगळ्यांना त्याची प्रिंट पण मी त्यांची वस्तू करतोय आम्ही या ठिकाणी तर हे शिबिर सहा आणि सात जानेवारीला नेरळ येथील डिस्कवर रिसॉर्ट आहे सहा जानेवारीला सकाळी दहा वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या शुभास्ते या शिबिराचं उद्घाटन होणार आहे आणि या शिबिरासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आपले सर्वच नेते प्रमुख पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत सकाळी उद्घाटन झाल्यानंतर सकाळी साडे अकरा ते एक हे जे आमचं सेशन आहे ते वित्तीय सहकारी संस्था त्याच्यामध्ये सर्व बँका असतील पतपेढ्या असतील या सर्व संदर्भात एक मार्गदर्शन होणार आहे ते मार्गदर्शक आहे त्याचे वक्ते आहे विद्याधर अनास्कर साहेब जे महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष आहेत शिखर बँक आहे त्या शिखर बँकेचे विद्याधर अनास्कर साहेब हे अध्यक्ष आहेत तर त्या ठिकाणी त्या विषयावर ते मार्गदर्शन करणार आहे त्याच्यानंतर दुपारी पावणे तीन ते सव्वा सेवा सहकारी संस्था सेवा सहकारी संस्था म्हणजे ज्या मते बेरोजगार सेवा सहकारी संस्था असतील महिला सेवा सहकारी संस्था असतील इतर सेवा सहकारी संस्था असतील त्या विविध सहकारी संस्थांच्या संदर्भात त्याची नोंदणी कशी करायची संस्था कशा स्थापन करायची त्याचं व्यवस्थापन कसं असलं पाहिजे त्याची काय कार्यप्रणाली काय आहे त्या सर्व विषयावर त्या ठिकाणी श्री सुरेश मशेल जे मुंबई सहकार बोर्डाचे सहकार विभागाचे अधिकारी आहेत ते या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत तर त्यांचंही मार्गदर्शन त्या ठिकाणी आम्ही ठेवलेलं आहे त्याचबरोबर साडेचार ते सहा गृहनिर्माण सहकारी संस्था जो मुंबई शहर असेल किंवा इतर शहरी भाग असेल त्याच्यामध्ये जे गृहनिर्माण सहकारी संस्था मग त्यामध्ये देखील त्यांचं व्यवस्थापन करार प्रणाली आणि त्यांना येणाऱ्या गृहनिर्माण संस्थेच्या येणाऱ्या अडचणी या संदर्भात त्या ठिकाणी मार्गदर्शन होणार आहे ते जे मार्गदर्शक आहेत श्री डी एस ओढेर जे मुंबई औषध फेडरेशनचे सचिव आहेत डी एस ओढेर अतिशय चांगले अभ्यास आहेत त्याचा या क्षेत्रामध्ये ग्रामीण माणसं तर ते त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे संध्याकाळी साडेसहा ते साडेसात यामध्ये केंद्र व राज्य शासनाच्या उद्योग व रोजगार निर्मितीसाठी ज्या योजना की केंद्र सरकारच्या काय योजना आहेत राज्य सरकारच्या काय योजना आहेत बऱ्यापैकी लोकांना माहितीच नाही तर त्या संपूर्ण योजनांच्या संदर्भात त्याचं एक मार्गदर्शन ठेवलेलं आहे की जेणेकरून सगळ्यांना समजावं तर त्या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत श्री चेतन वाघ वाँग। चेतन वाघ हे तज्ञ प्रशिक्षक आहेत प्रशिक्षक आहेत रोजगार व स्वरोजगार व सामाजिक सुरक्षा आणि ते अधिकारी आहेत याच्यावर त्यांचा खूप चांगला अभ्यास आहे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ते अशा पद्धतीचं मार्गदर्शन करत असतात तर ते त्यांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन ठेवलं आहे आणि संध्याकाळी साडेसात ते नऊ केंद्र व राज्य शासनाच्या कृषी विषयक योजना केंद्र सरकारने राज्य सरकारच्या कृषी विषयक योजना आहे मग त्याचे फायदे कुठल्या योजना आहेत मग त्याच्या सबसिडी आणि या सगळ्या वेगवेगळ्या विषयावर या ठिकाणी मार्गदर्शन होणार आहे त्याचे जे मार्गदर्शक आहेत ते दत्ता वानखेडे साहेब आहेत जे कृषी अधिकारी आहेत कृषी आहे आणि त्यांचा याच्यावरचा प्रचंड असा गाडा अभ्यास आहे तर ते त्या ठिकाणी मार्गदर्शन करतील आणि अशा पद्धतीनं आमचं पहिल्या दिवशीचं सत्र त्या दिवशीचं रात्रीचं सत्र साडेनऊ वाजता आमचं संपणार आहे सहा तारखेला त्याच्यानंतर सात तारखेला सकाळी दहा ते अकराच्या दरम्यान ग्रामीण भागातील विविध सहकारी संस्था ग्रामीण भागामध्ये जे आपल्या विविध सहकारी संस्था असतील मग ग्रामीण भागामध्ये साखर कारखाने असतील दूध संघ असतील विविध कार्यकारी सेवा सोसायटी असतील विविध सहकारी संस्था मग त्यात बचत देखील लागली या सगळ्या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत सुरेश फसे साहेब त्याच्यानंतर साडे अकरा ते एक हे सेशन आम्ही पक्षाच्या दृष्टिकोनातून संघटन कौशल्य व नेतृत्व हा विषय पक्षाचं संघटन आणि नेतृत्व या विषयावर आमच्या पक्षाचे नेते अनिल साहेब हे मार्गदर्शन करणार आहेत अनिल शिगोर साहेबांदर्भात आपण ऐकून असा की त्यांचाही प्रचंड अभ्यास आहे त्यांची भ्रमती खूप आहे ते अख्खा महाराष्ट्र चालत फिरलेले आहे प्रचंड गाडा अभ्यास आहे तर ते या ठिकाणी मार्गदर्शन करणार अनिल शिरोसाहेबांना दुसरा विषय असा आहे की Necessary... थे थे, ले थे ले थे। ते लंडन मध्ये त्या ठिकाणी त्या युनिव्हर्सिटी मध्ये प्राध्यापकाची नोकरी करत होते परंतु त्यांनी ती नोकरी सोडून समस्या भागात घेतली म्हणजे किंवा आपलं या भागामध्ये आदिवासी लोकांसाठी आयुष्य काळामध्ये वाहून घेतलं त्याचं महाराष्ट्र मनोरमनसेनेच काम करत करतात महाराष्ट्र मनोरमनसेनेच किमत आहे तर ते त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत आणि त्याच्यानंतर मग शेवटी समारोप हे सगळे सत्र संपल्यानंतर समारोप आहे तर मार्चचे आमचे नेते माजी गृहमंत्री बाळानंदगावकर साहेब यांच्या भाषणाने त्या कार्यक्रमाचा समारोप होणार आहे दोन दिवसाचं हे शिबिर आहे निवासी शिबिर आहे बाकीच्या गोष्टी तुम्हाला वाचून मी दाखवल्या नाही तर या निवासी शिबिरामध्ये काय सकाळी उठल्यामध्ये चहा नाश्ता जेवण आणि अशा सगळ्या गोष्टी आहेत तर ते तुम्हाला ते मी काय फक्त कार्यक्रमच सांगितलेलं बाकी सगळ्या गोष्टी आहेत तर माझी सगळ्या पत्रकार बांधवांना विनंती आहे की आपण सर्वांनी दोन दिवस या शिबिरामध्ये उपस्थित राहावं ज्या पत्रकार बांधवांना त्या ठिकाणी निवासी यायचं आहे तर सर्व पत्रकार बांधवांची आम्ही त्या ठिकाणी राहायची देखील सोय करणार आहे त्याचबरोबर मी पंढरपूरचा आहे प्रॉपर मी पंढरपूरचा असल्यामुळं आमचा सोलापूर जिल्हा आमच्याकडं सोलापूरचा आता तुमच्याकडनं वाईट नाही परंतु आमचं आई जे आईचं कोटार आहे आमचं मंगळ पंढरपूर या भागातनं आमचं आणि म्हणून सहा तारखेला संध्याकाळी बुरडा पार्टी त्या ठिकाणी आम्ही ठेवलेली आहे सोलापुरी आमची अस्सल बुरडा पार्टी त्याचं मी तुम्हाला निमंत्रण देतोय कारण सर महाराष्ट्र हनुमान सेना आणि पत्रकार हा विषय खूप घरातला वाटतो फॅमिलीतला वाटतोय असं आम्हाला कधी हेच वाटत नाही कारण महाराष्ट्र हनरुमान सेनेच्या जन्म महाराष्ट्रातील सर्व पत्रकार बांधवांचा खूप मोठा हाल आहे तुमचं काय आम्ही सहकार्या आशीर्वाद असतो आम्ही जर कुठं चुकलो तर निश्चितपणे आमचा काम पकडा परंतु आम्ही चांगलं काम करत असताना तुमची शब्दकीची थाप देखील आमच्या पाठीवर असणं गरजेचं आहे आम्ही नवीन आहे आम्ही पण अजून थोडं काय शिकतो आहे हळूहळू आम्ही काम करतो आहे आमचं रासाहेब ठाकरे यांचं धोरण आहे की जगाला हेवं वाटेल असा मार्फ घडवा आणि त्या पद्धतीने आमचं काम चालू आहे आपला आशीर्वाद आपलं प्रेम आपली मदत आमच्या आप पाठीशी कायम राहू द्या अशी या ठिकाणी विनंती करतो आणि पुरुष सगळ्यांना मी निमंत्रण देतोय की जे उपस्थित आहेत ते सर्व पत्रकार बांधव जे उपस्थित नाहीत त्यांनाही आपण सर्वांनी सांगा की दोन दिवसाचं हे खूप चांगलं शिबिर आहे जेणेकरून पत्रकार बांधव जर त्या शिबिराला उपस्थित राहिले तुम्ही तर हुशार आहेत तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती जायच परंतु ज्ञानात भर पडली आणि तुमच्या माध्यमातून देखील आपल्या लोकप्रिय वर्तमानपत्र असतील लोकप्रिय आपले चॅनल्स असतील सर्व मीडिया असेल युट्यूब असेल या माध्यमातून जरी आपण ह्या बातम्या प्रसारित केल्या तर त्याचा सर्वसामान्य जनतेला शेतकऱ्यांना उद्योग उद्योगांना व्यवसाय व्यापाऱ्यांना देखील त्याचा निश्चितपणे फायदा होणार आहे त्यामुळं आपला रोल खूप महत्वाचा आहे आप तर आपण दोन्ही दिवस त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशी मी तुम्हाला विनंती आणि निमंत्रण धन्यवाद महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी